आपण चालत आहोत यंदाची पंढरीची वारी, आपली वारी, आपली परंपरा. खरं तर भारतीय संस्कृतीमध्ये सर्वात महत्त्वाचा जर घटक कुठला असेल तर ती वारी आणि वारकरी आहेत. तीच सर्व हजारो लाखो वारकरी आज या पुण्यामध्ये सर्व ज्या काही पालख्या आहेत त्या आज विसावलेल्या आहेत, आज मुक्कामी आलेल्या आहेत. खरं तर माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत आदरणीय दादा धंगेकर दादा. नक्की काय सांगाल, ही वारी आज पुण्यामध्ये आली आणि काय सेवा आहे आपल्याकडून चालू?
साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा. आपल्याकडे जो पाहुणा येतो त्याची सेवा करणं, त्याला त्याची उठबस करणं ही संस्कृती आपली हिंदू धर्माची आहे. आज पुण्यनगरीमध्ये संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि त्यांच्याबरोबर अनेक पालख्या आज पुण्यामध्ये आगमन होतं आहे. आज आणि उद्या दोन्ही दिवस पुणेकर सज्ज झालेले आहेत. ही सगळी वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी सज्ज आहेत, त्यांचं स्वागत करायला सज्ज आहे. मग आज पुणे महानगरपालिका असेल, महाराष्ट्र शासन असेल आणि पुणेकर हे सगळ्या तयारीनिशी पायाभूत सुविधा ज्या ज्या वारकऱ्यांना लागतात त्या, मग मेडिकल असेल, दवाखाना असेल, तुमचं 2 दिवस पाणी 24 तास असे सगळी यंत्रणा सज्ज आहे आणि पुणेकर सज्ज आहेत. ही परंपरा वर्षानुवर्ष आज महाराष्ट्रामध्ये परंपरा आहे आणि आपली संस्कृती आहे, हे आपलं श्वास आहे. संत हे आपले महाराष्ट्राचे श्वास आहेत आणि हा श्वास आपण घेत असताना यांचा सगळ्यांचा आदर करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. आणि पालखीत आज हजारो वारकरी चालतात. आज पेरण्या झालेल्या नाहीत, अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि पेरण्या न होताही शेतकरी आज रस्त्यावर आलेला आहे. कारण आपण बघितलं असेल तर इतका प्रचंड पाऊस महाराष्ट्रात पडतो आहे की त्याच्यामुळे जमिनीला वापसा आलेला नाही आणि आता ह्याच्यानंतर वापसा आला तर ठीक आहे, नाही तर सगळं संत विठ्ठलाच्या नावावर सगळं चाललेलं आहे. पंढरीचा पांडुरंग आमचं भलं करण, पंढरीचा पांडुरंग आमची शेतीला सुख समृद्धी करण अशी आशीर्वाद घ्यायला सगळी वारकरी मंडळी निघालेले आहेत. आणि आपली परंपरा आहे, ती परंपरा जोपासण्याचं काम आपण सर्वजण करतात. तुम्ही करतो, मी करतो. हे आज हजारो लाखो पुणेकर या ठिकाणी सेवा करायला तयार, पण नुसतंच पुणेकर करत नाही तर पुणे आळंदी ते पंढरपूर आणि देहू ते पंढरपूर आणि तिकडनं येणाऱ्या मग मुक्ताबाईंच्या पालख्या असतील, गजानन महाराजांच्या असतील, संत एक सगळं महाराष्ट्र अख्खा रस्त्यावर आहे आज. आणि संतांच्या आणि विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये हा महाराष्ट्र आज दुमदुमला आहे आणि आपण भाग्यवान आहोत, या भूमीमध्ये आपण जन्म घेतला आहे. त्यामुळं हा सगळा आनंदमय सोहळा पुणेकर आणि महाराष्ट्र महिनाभर आता हा सगळा सोहळा ह्या महाराष्ट्राला भक्तिमय मार्गाकडे नेणार आहे. आणि हीच भक्तिमय मार्ग, महाराष्ट्राची संस्कृती ही जगामध्ये अशी मोठी संस्कृती नाही, त्यामुळं आपण सगळे भाग्यवान आहोत.
आपण सर्व भाग्यवान आहोत आणि ही सेवा करताना एकंदरीत आपण बघितलं की दादांच्या ह्या भावना होत्या की आनंद होतोय, हा सगळा उत्साह आहे. खरं तर वारी म्हणजे नुसती वारी नाही, तर तो आपल्या सगळ्या या भूमीसाठी म्हणा किंवा भारतीय संस्कृतीसाठी दिवाळी दसरा असतो. असा हा दिवाळी दसरा आहे. आज पुण्यामध्ये सर्व जे काही रस्ते आहेत ते आपण बघितले की अक्षरशः पावलांच्या गजराने टाळ मृदंग हे सगळं जे काही आहे भक्तिमय असं वातावरण या पुण्यामध्ये आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, या वारीमध्ये चालणारा एक महत्त्वाचा घटक जर कोणी असेल तर तो म्हणजे शेतकरी आहे. आज त्या शेतकऱ्याकडे आपण सगळेजण दुःख झालं किंवा कुठलंही संकट आलं की विठ्ठलाकडे साकडं घालायला जातो, पण सर्व जे काही अनेक मंडळी आहे, जसं विठ्ठलाकडे साकडं घालायला जातो तसंच राजकीय व्यक्तिमत्वाकडे देखील सगळी जी वारकरी मंडळी आहे ते एक मोठ्या अपेक्षेने बघत असते. नक्की आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर प्रश्न कुठला भेडसावत असेल तर तो या वारीमध्ये चालणाऱ्या शेतकऱ्यांवरती मोठं संकट आलेलं आहे. पेरण्या झालेल्या नाहीत, पिकाला भाव नाही आणि समस्त महाराष्ट्रामध्ये सगळ्या शेतकरी वर्गाला एक कर्ज जे काही त्यांच्या डोक्यावरती टांगती तलवार आहे ती आजही जशीच्या तशी आहे. त्याच्यासाठी तुमचं काय साकडं आहे सरकारकडे?
ह्याच्यामध्ये आपण बघितलं असेल की शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, हे सगळ्यांचंच मत असतं. माझं मत आहे, तुमचं आणि सगळ्यांचं मत आहे. पण सरकारचा खजिना बघून सरकार निर्णय घेत असतं, कारण तिजोरीमध्ये किती पैसे आहेत आणि किती पैसे असेल तर आपण करू शकतो. पण शेतकऱ्यांचा प्रश्न हा प्राधान्याने ह्या सरकारने सोडवावा, कारण शेतकरी हा प्रचंड अडचणीत आहे. आज ओला दुष्काळ पडलेला आहे आणि ओला दुष्काळामध्ये आज पेरण्या होणार नाहीत आणि शेतकरी रस्त्यावर आहे. तुम्ही म्हणल्याप्रमाणे पिकाला भाव नाही. आम्ही तर पूर्वीपासून म्हणतो की हमी भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्यांना. जी स्थावर मालमत्ता आज ती विकण्याची वेळ आहे, ती मुलीची लग्न आहेत, मुलाची लग्न आहेत, मुलांचं शिक्षण आहे आणि या सगळ्या गोष्टी शेतकरी त्रासलेला आहे. आणि शासनाने वारंवार प्रयत्न केले आहेत, पूर्वीच्या शासनाने केले आहेत, आत्ताचं शासन करतं आहे, पण ह्याला जो एक योग्य भाव आणि योग्य त्यांना आर्थिक त्यांच्यापर्यंत पोचलं नाही तर शेतकऱ्यांची परिस्थिती हलकीची आहे. कारण आता हा एवढा पाऊस पडला तर आता पेरण्या होत नाही आणि मग ओला दुष्काळ, बिनपाण्याचा दुष्काळ, असे सगळे दुष्काळाचं संकट, निसर्गाचं संकट येतं. त्यावेळेस सरकारने एक पाऊल पुढं टाकून त्यांना भरपूर मदत केली पाहिजे आणि त्यांना त्यांच्या घरापर्यंत किंवा त्यांच्या शेतीपर्यंत मग बी बियाणं गेलं पाहिजे, खतं गेली पाहिजे, त्यांना अनुदान दिलं पाहिजे आणि जे काय आहे ते, कारण शेतकरी हा देशाचा कणा आहे. शेतकऱ्यांनी जर पिकवलं तर आपण खाऊ शकतो. आज आपण बघितलं तर प्रचंड महाग आहे, पण गहू अजून 30 रुपये किलोचे, दूध 70 रुपये किलोचे लिटर आहे. कारण आपण जर बघितलं तर आपण बर्गर 500 रुपयाचा खातो एवढासा, आणि एवढे पैसे लोकांकडे आहेत, पण शेतकऱ्यांचे 10-5 रुपये वाढले तर आपणच जास्त त्याच्यात ओरडतो. पण ते न ओरडता शासनाने त्याच्यावर एक कायमस्वरूपी एक तोडगा काढला पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी चांगले दिवस, सुगीचे दिवस आले पाहिजे. शेतकरी आपल्याला सुगीचा दिवस आणतो, पण आपल्याला शेतकऱ्यांसाठी सुगीचे दिवस आणत नाही. ही महाराष्ट्राची खंत आहे. ती खंत दूर करण्यासाठी एक भारताची एक पॉलिसी झाली पाहिजे आणि त्या पॉलिसीमध्ये शेतकऱ्यांना योग्य रीतीने सन्मानपूर्वक असं एक स्ट्रक्चर किंवा एखादं भाव, हमी भाव किंवा जे काय आहे त्याच्यासाठी सरकारने प्रयत्न केले पाहिजे.
आपण बघतो आहोत की अतिशय बोलक्या अशा भावना ज्या आहेत शेतकऱ्यांच्या प्रती त्या दादांनी व्यक्त केल्या. आपण बघतो आहोत की माझा काळ अलीकडचा आहे, पण 72च्या दुष्काळापासून लोक सांगतात की आजही शेतकऱ्याची परिस्थिती जशीच्या तशी आहे. आजही कुठलेही चांगले दिवस म्हणा किंवा फारसे काही एक सुजलाम सुफलाम जे काही आपण म्हणतो किंवा पवार साहेबांनी जे काही सुजलाम सुफलाम हरित क्रांतीची स्वप्न बघितली होते, साहेबांनी बऱ्यापैकी ते पूर्णही केले, पण साहेब फार काळ सत्तेमध्ये राहिले नाही. सत्ता येत राहिल्या, सत्ता जात राहिल्या, पण या महाराष्ट्राने अजूनही समृद्ध झालेला असा शेतकरी बघितला नाही. नक्की कधी बघायला मिळेल तो?
तुम्ही 71चा काळ काढला, 71ला मोठा दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यानंतर तुम्हाला आठवत नसेल पण मला आठवतं की 71मध्ये आपण अमेरिकेचा मिलो खाल्ला आणि त्यानंतर शरद पवार साहेबांनी जी